नमस्कार मंडळी, आज आपण सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट बनणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी ही भाजी आहे. जेव्हा भाजीला काय बनवायचे असे सुचत नसेल तेव्हा ही भाजी फारच चविष्ट आणि उत्तम पर्याय आहे. सोबतच वेगवेगळे पोषक घटक आपल्याला या भाजीमधून मिळतात. चला तर वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर अर्धा टोप पाणी ठेवलं, त्यात एक चमचा मीठ घातले. पाण्याला एक उकळी आली की लगेच यात एक वाटी soyachunks घातले. याला आपण या मिठाच्या पाण्यात 3 ते 4 मिनिट फुल फ्लेमवर उकळून घ्यायचे. हा जो सफेद फेस आलाय तो बाजूला काढून घ्यायचा आहे. असं हलवत soyabean मऊ पडले की गॅस हा बंद करायचा. soyabean ओव्हर कुक करू नका, त्याचे तुकडे पडतात. यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर 3 ते 4 मिनिटात soyabean असे चाळणीवर काढून घ्यायचे. लगेचच याच्यावर थंड पाणी टाकायचे. यामुळे याला जो विशिष्ट वास येतो तो निघून जाईल. यात शिरलेले पाणी आपण पिळून काढणार आहोत. हे पहा, याच्यामध्ये किती पाणी आहे ते. फक्त चाळणीवर ओतून याच्यातील पाणी निघत नाही, तर पाणी हातानेच असं पिळून काढायचे असते, कारण याच्यामध्ये जास्त पाणी राहिले तर भाजी खाताना बेचव लागेल. भाजीच्या ग्रेव्हीचा, भाजीच्या मसाल्यांचा स्वाद आतमध्ये मुरणार नाही. त्यामुळे संपूर्ण पाणी असं पिळून काढायचं आहे. गॅसवर कढईमध्ये थोडेसे तेल घातले. तेलामध्ये 1 चमचा जिरे घातले, पाव चमचा हळद घालूया आणि थोडेसे मीठ. आता यामध्ये पिळून घेतलेले soyachunks घालायचे आहेत. ह्यांना तेलावर असं परतल्याने ह्यामध्ये उरलं सुरलं पाणी निघून जाईल. त्यासोबत ह्यांना येणारा विशिष्ट प्रकारचा वास देखील निघून जातो. त्यामुळे खातानाही soyachunks चविष्ट लागतात. आता फुल फ्लेमवर एकसारखं हलवत यांना थोडा वेळ परतून घ्यायचे आहे. हे पहा, soyachunks छान चॉकलेटी रंगावर परतलेत. आता यांना प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी इथे दुसरी कढई घेतली आहे. यामध्ये नेहमीच्या पळीने 2 पळी तेल घातले. इथे मी एक मोठा कांदा थोडंसं तेल टाकून अगोदरच भाजून घेतला आहे. तेल गरम झाले, यामध्ये घालू खडे मसाले, दालचिनी, तमालपत्र, लवंग, काळी मिरी, मोठी इलायची असे खडे मसाले मी इथे वापरले आहेत. गरम मसाले छान असे भाजल्यावर एक मोठा कांदा चिरून घातलाय. मध्यम आचेवर कांदा मऊसर होतोपर्यंत भाजून घ्यायचा. यातच पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घातले, हे बॅडगी मिरची तिखट आहे.
आता हे सर्व मंद आचेवर छान परतून घेतले आहे. एक मोठा चमचा भरून आले लसूण पेस्ट घालायची आहे. यामुळे भाजीला छान चव येते. गॅस मंद आचेवर ठेवून एकसारखा मसाला परतत राहायचे आहे. इथे खड्या मसाल्यांमुळे मसाल्याला सुगंधही छान येतो. मसाले भाजल्यावर यात अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धना पावडर घातली आहे. यातच आणखीन पाव चमचा मी घरचे लाल तिखट घातले आहे. भाजीला खमंग चव यावी म्हणून हा चिकन मसाला मी इथे वापरत आहे. 1 चमचा चिकन मसाला वापरला. आता मंद आचेवर मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले कुठेही जळू देऊ नका, भाजी छान लागत नाही. हे पहा, इथे मी अगोदरच गरम मसाले असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. तर इथे तुम्ही याऐवजी 1 चमचा गरम मसाला देखील वापरू शकता. आता शेवटी यामध्ये थोडंसं पाणी घालून हे असं बारीक केलेलं आहे. एक मोठं टोमॅटो इथे मी प्युरी वापरली आहे. हे देखील मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. बघा, मसाल्याचा अरोमा छान सगळीकडे दरवळलेला आहे. परफेक्ट. इथे मसाल्याला हलकेसे तेल सुटेस तोपर्यंत तो परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला जो आपण कांदा भाजून घेतला होता तो मी इथे मिक्सरमध्ये वाटून घातलेला आहे. हा कांदा अगोदरच भाजल्यामुळे ह्याला जास्त भाजत बसायची गरज नाही. हे पहा, ग्रेव्हीला मस्त रंगही आलेला आहे, चवीलाही तेवढीच छान ही भाजी लागते. आता याच्यामध्ये अगोदर भाजून घेतलेले soyachunks घालून घेऊयात. लक्षात घ्या, soyachunks थंड झाल्यानंतर ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये soyachunks एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यानंतर याच्यामध्ये मी 3 चमचे ताजे दही घातले आहे. दही हे ताजेच घ्यायचे, आंबट दही घेऊ नका. ह्या आंबट दहीमुळे भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. आता ह्या दह्यामुळेच ग्रेव्हीला चव छान येते. यावर चवीनुसार मीठ घातले आहे. दही एकदा soyabean मध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता दही soyabean मध्ये शिजले की ते तेल सोडायला लागते. हे बघा, मसाल्याने तेल सोडले आहे, म्हणजेच दही चांगले शिजले आहे. आता याच्यामध्ये आपण पुढे गरजेप्रमाणे पाणी घालायचे आहे. जेवढे soyachunks घ्याल त्याच्या हिशोबानुसारच पाणी कमी जास्त लागू शकते. मी इथे तांब्याभर पाणी घातले आहे. परफेक्ट. आता एकदा उलातण्याने भाजी मिक्स करून घेऊयात. आता भाजीची चव आणखीन वाढावी म्हणून याच्यावर मी हलकीशी कसुरी मेथी चुरगळून घालणार आहे. कसुरी मेथीने ग्रेव्हीला छान सुगंध येतो. बघा, आता ग्रेव्हीवर झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊयात. 6 ते 7 मिनिटं ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मस्तच मंद आचेवर 6 मिनिटे झालेत, भाजीवरचे झाकण काढूयात. हे पहा, आपल्या भाजीच्या ग्रेव्हीला रंग आणि तरी बघा कशी मस्त आलेली आहे. आत्ताच ही ग्रेव्ही बघता क्षणी खाऊशी वाटत आहे. आता पाहू शकता भाजी फारच स्वादिष्ट बनून तयार झालेली आहे. सोयाबीनची रस्सा भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. इथे आपली ही सोयाबीनची रस्सा भाजी गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. हिला रंग आणि तरी देखील बघा कशी मस्त आलेली आहे. चवीला तर ही भाजी खरोखरच फारच जबरदस्त लागते. इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, आपली अतिशय चविष्ट अशी ढाबा स्टाईल soyabeanchibhaji बनवून तयार आहे. अगदी नॉनव्हेजला टक्कर देणारी अशी ही soyabeanchibhaji आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ही देखील या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही देखील माझ्या या सोयाबीनच्या भाजीप्रमाणे एकदा soyabeanchibhaji नक्की बनवून बघा. सोयाबीनची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघाच. आणि आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला रेसिपीला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.